पालघर जिल्ह्यातील वाडा येथील बालसंस्कार वारकरी शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष पांडुरंग महाराज भोईर यांच्या मार्गदर्शनाखाली नर्मदा परिक्रमेचा विशेष उपक्रम राबवण्यात येत आहे गेल्या एक दशकापासून बालसंस्काराचे कार्य करणाऱ्या या संस्थेने आता ज्येष्ठांना आणि तरुणांना नर्मदा परिक्रमेच्या माध्यमातून आध्यात्मिक साधनेची जोड दिली आहे नुकतीच डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये संस्थेमार्फत पन्नास भाविकांनी नर्मदा परिक्रमा यशस्वीपणे पूर्ण केली यामध्ये पस्तीस ते चाळीस ज्येष्ठ नागरिक आणि तरुणांचा समावेश होता नर्मदा परिक्रमा ही केवळ यात्रा नसून ती एक आध्यात्मिक साधना आहे जी माणसाला अंतर्मुख व्हायला शिकवते विशेष म्हणजे ज्यांना पाय दुखण्यामुळे किंवा आजारपणामुळे पायी परिक्रमा करणे शक्य नाही त्यांच्यासाठी विशेष वाहनांची व्यवस्था करून ही परिक्रमा पूर्ण केली जात आहे परिक्रमा पूर्ण केलेल्या भाविकांच्या पुढाकाराने येत्या पंचवीस जानेवारीला देवघर येथे नर्मदा जयंती साजरी करण्यात येणार आहे या सोहळ्यात नर्मदा जलपूजन अध्यात्मिक प्रवचन परिक्रमा गौरव कन्यांचे पूजन करण्यात येणार आहे बालसंस्कार वारकरी शिक्षण संस्था उन्हाळ्यांच्या सुट्टीत मुलांना तबला पेटी आणि धार्मिक ग्रंथांचे शिक्षण देऊन संस्काराचे काम करत आहे आता नर्मदा परिक्रमेच्या माध्यमातून ही परंपरा अधिक व्यापक केली जात आहे पुढील नर्मदा परिक्रमा डिसेंबर डिसेंबरमध्ये नियोजित असून इच्छुक भाविकांनी सहभागासाठी पांडुरंग महाराज भोईर यांच्याशी संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे आरबी न्यूज साठी मलिक शेख मोखाडा